जळुका येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव यांच्या हस्ते सोलर लाईटचे उद्घाटन. मालेगाव तालुक्यातील जळुका रेल्वे येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव यांचे सहकार्याने विकास पर्यटन योजनेअंतर्गत गावातील तथागत बुद्धविहार, राम मंदिर व शिवाजी चौक येथे सोलर हायमास्क लाईट लावून त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव, ग्रामपंचायत सरपंच रमेश लांडगे, पंचायत समिती सदस्य लालाजी चव्हाण, वसंतराव सांगळे, एरंडा गावातील मंडळी, पोलीस पाटील विजय सरोदे, सुरेश गर्दे, उत्तम ढाले, संतोष लड्डा, सुरेश तायडे, गोलू पिंपळकर, गौरव खापरकर, प्रकाश अवचार, अशोक अवचार, राजू ढाले, देविदास ढवळे, रमेश गर्दे, बाबू कवार, रवी ढाले, अशोक इंगळे, सुखदेव इंगळे तथा गावकरी मंडळी यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.